हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण स्पेशल व्हाईट कलरची साडी विकत घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. संपूर्ण व्हाईट प्लेन साडी आणि त्यावर व्हाईट रनिंग ब्लाऊज, हा लूक खूपच सिंपल आणि बोरिंग वाटतो. जर तुमची प्लेन किंवा चिकनकारी वर्कची साडी असेल तर त्यावर तुम्ही हेवी डिझायनर पॅटर्नचा किंवा साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये गडद कलरचा ब्लाऊज घालण्यासाठी निवडा, जेणेकरून तुमचा साडीतील लूक अधिक इन्हान्स होईल. साड्यांमध्ये फ्लावर प्रिंट वर्कच्या साड्यांचा ट्रेंड हा नेहमीच असतो, त्यामुळे तुम्ही व्हाईट कलरमध्ये फ्लावर प्रिंट्समध्ये न्यू कलेक्शन ट्राय करू शकता. दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये अशा साड्यांचे पॅटर्नही खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि आता तर ऑम्ब्रे पॅटर्नच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही व्हाईट कलरमध्ये ऑम्ब्रे पॅटर्नच्या साड्या देखील ट्राय करू शकता. शिफॉन, जॉर्जेट, कॉटन अशा फॅब्रिकच्या व्हाईट कलरच्या साड्यांचे भरपूर कलेक्शन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या फॅब्रिकच्या साड्या आरामदायी असतात आणि कॅरी करायलाही सोप्या असतात. नाजूक लेस बॉर्डरच्या अशा साड्याही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. जॉर्जेटच्या अशा फॅन्सी साड्याही तुम्ही खरेदी करू शकता. ही साडी जरी बॉर्डरमध्ये असून साडीच्या पदराला गोंडेही दिलेले आहे आणि या साडीवरील ब्लाऊज हा सिल्कचा एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. अशा फॅन्सी लुकच्या साड्याही खूपच सुंदर दिसतात. सॉफ्ट लिननच्या अशा साड्याही खूपच रिच आणि क्लासी दिसतात. अशा सिल्वर जरी बॉर्डरच्या एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्कच्या या साडीवर सुरेख सध्याचा ट्रेंडिंग इकत ब्लाऊज पीसही दिलेला आहे. व्हाईट साडी आणि पिंक ब्लाऊज हे तर सध्याचे ट्रेंडिंग कॉम्बिनेशन आहे. या कलर कॉम्बिनेशनच्या लुकच्या साड्या अंगावर खूपच खुलून दिसतात. सध्या जूट ऑर्गेन्झा साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या फॅन्सी लेस बॉर्डरमध्ये असून या संपूर्ण साडीवर थ्रेड आणि सिक्वेन वर्क केलेले असते. या साड्या लाईट वेट म्हणजेच अगदी हलक्या असून दिसायलाही खूपच मॉडर्न दिसतात. या साडीसोबत चिकनकारी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. पार्टी फंक्शन्समध्ये देखील तुम्ही अशा साड्या कॅरी करू शकता. व्हाईट साडी स्टाईल करताना मोनोक्रोमॅटिक लुक असेल तर त्यावर सुंदर oxide jewellery, multi colour jewellery किंवा मोत्याची ज्वेलरी स्टाईल करून तुम्ही तुमचा लुक अधिक इन्हान्स करू शकता. जर सिंपल प्लेन साडी असेल तर त्यावर मॅचिंग व्हाईट कलरचा ब्लाऊज न घालता कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज घालणे प्रेफर करा, त्यामुळे तुमचा सिंपल साडीलाही न्यू लुक मिळेल. तसेच मैत्रिणींनो, व्हाईट साडीमध्ये तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक हवा असेल तर साडीवरील ब्लाऊज हा आकर्षक पॅटर्नचा, फॅन्सी पॅटर्नचा शिवून घ्या. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये आणि ब्लाऊजच्या नेकमध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.